अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडे श्रीयंत्र हे असतंच. प्रत्येक सेवकऱ्यांकडे श्रीयंत्र हे आहेच. आणि जेव्हा आपण श्रीयंत्र खरेदी करतो त्याच्यासोबत आपण कमळगट्ट्याची माळ देखील खरेदी करतो. आता आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र असतं, तुम्ही ते पाहू शकता माझं श्रीयंत्र, तर हे श्रीयंत्र 1100 रुपयाची किंमत आहे. आणि जेव्हा आपण श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ आपण खरेदी करतो तेव्हा हे आपल्याला 1200 रुपयापर्यंत जातं किंवा 1250 रुपयापर्यंत जातं. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण श्रीयंत्र खरेदी करतो तर यावरती कमळगट्ट्याची माळ असलीच पाहिजे. आता कमळगट्ट्याची माळ का असली पाहिजे? कारण की लक्ष्मीला कमळ खूप आवडतं. दररोज आपण लक्ष्मीला एक कमळ किंवा 108 कमळ वाहू शकत नाही. मग अशा वेळेस कमळांच्या बियापासून तयार केलेल्या माळेला कमळगट्टा म्हणतात आणि ती माळ म्हणजे 108 मण्यांची माळ आपण ह्या श्रीयंत्रावरती स्थापन करत असतो. परंतु काय होतं, जेव्हा आपण सेवा करतो, कळत नकळत का होईना पण आपल्या हात माळेला लागतो, सेवा करताना माळेला हात लागतो. मग अशा वेळेस कालांतराने, लगेच नाही पण वर्ष दोन वर्षाच्या नंतर आपली जी माळ आहे श्रीयंत्रावर आपण जी ठेवतो कमळगट्ट्याची माळ, तर ती माळ तुटून जाते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता इथं माझी कमळगट्ट्याची माळ तुटलेली आहे. आता जेव्हा माळ तुटते तेव्हा काय करायचं किंवा जेव्हा माळेला कीड लागते अशा वेळेस काय करायचं त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण श्रीयंत्र का खरेदी करतो? कारण की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मीने वास करावा. आता श्रीयंत्र स्थापन केलं म्हणजे आपल्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडणार नाही, त्याच्यासाठी कष्ट हे करणं आलंच, परंतु कष्टाचा पैसा योग्य ठिकाणी जावा, योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लागावी यासाठी आपण श्रीयंत्र खरेदी करायला हवं. आणि मी खरं सांगते तुम्हाला, जे कोणी अगदी कष्ट करतं त्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर राहते. आपण सेवा करा अगर नका करू, परंतु तुमच्या घरी लक्ष्मी ही स्थिर राहणारच आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा मी श्रीयंत्र स्थापन केलं आहे तेव्हापासून आतापर्यंत माझ्या घरातली लक्ष्मी स्थिर आहे. संकट प्रत्येकाला आहेत, अडीअडचणी प्रत्येकाला आहेत, पण योग्य ठिकाणी खर्च होणं, आलेली लक्ष्मी स्थिर राहावं, ती चंचल नसावी, यासाठी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असायलाच हवं. आता श्रीयंत्र आलं की त्याच्या सेवा सुद्धा आल्या आणि सेवा करत असताना आपल्याकडून कमळगट्ट्याच्या माळेला हात लागतो, आपण कमळगट्ट्याच्या माळेवरती सेवा करतो. मग आपल्याकडून कळत न कळत का होईना पण ती तुटते किंवा तिला कीड लागते, कारण की ती वनस्पतीपासून तयार केलेली आहे.
आणि त्याच्यामुळे तिला कीड लागणं हे साहजिकच आहे. यामुळे माझी सेवा कमी पडली किंवा माझं काहीतरी चुकलं का असा मनामध्ये काहीही आणायचं नाही. मी स्वतः सांगते, कारण की मी सुद्धा जेव्हा माझ्या माळीला कीड लागली होती तेव्हा सुद्धा मला असाच प्रश्न पडला आणि केंद्रामधून माझं त्याचं समाधानकारक असं उत्तर मला मिळालं होतं. आता मी तुम्हाला सांगते, कीड लागू नये म्हणून मी काय उपाय केले याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्यांची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून तुमची जी माळ आहे तर ती कीड लागण्यापासून वाचू शकते. 4 वर्षापासून माझ्याकडे हे कमळकट्ट्याची माळ आहे. मी श्रीयंत्र हे आता 1-2 वर्षापूर्वी खरेदी केलं होतं, पण त्याच्या अगोदर सुद्धा माझ्याकडे कमळगट्ट्याची माळ होती. गेली 4 वर्ष माझ्या माळेला कधीही चुकूनही कीड लागली नव्हती. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी केंद्रामध्ये जाऊन माझी तुटलेली माळ दाखवली तेव्हा मला समाधानकारक असं उत्तर मिळालं आणि तेच उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. आपली माळ तुटली म्हणजे आपली सेवा कुठेतरी कमी पडते असं नाही. ही वनस्पतीपासून बनवलेली माळ आहे तर ती 2-3 वर्षांनी तुटणारच आहे किंवा तिला कीड लागणार आहे, पण त्याचा बचाव सुद्धा आपल्याला करायचा आहे या माळेचा. परंतु चुका झाल्या त्या सुधारायच्या आहेत. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला नवीन माळ खरेदी करायची गरज नाही. याच्यामध्ये सगळेच मणी खराब नसतात, तर आपल्याला काय करायचं आहे, जे मणी खराब झालेले आहे, आता तुम्हाला दाखवते, हे बघा, हे माझा इथला मणी खराब झालेला आहे, तर हा मणी मला घ्यायचा नाही. तर काय करायचं आहे, असे 11 चांगले मणी तुम्ही तर पाहू शकता अजून एक की माझा इथला सुद्धा मणी खराब झालेला आहे. जे मणी चांगले गोल गरगरीत आहेत, हे बघा, असे जे मणी आहेत गोल गरगरीत नाही का, यांना कुठे कीड नाही किंवा कुठे छिद्र पडलेले नाही, तर असे मणी मी बाहेर काढले 11 मणी आणि ती मी नवीन तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छोटी छान अशी माझी माळ इथे तयार झालेली आहे. तर हा मेरुमणी आपल्याला असलाच पाहिजे आपल्या माळेमध्ये. मेरुमणी सोडून आपल्याला 11 मणी घ्यायचे असतात आणि हे मणी तुम्ही जे गळ्यातले वळतात त्यांच्याकडून तुम्ही ही माळ परत एकदा वळून घेऊ शकता आणि त्याला हा लाल धागा असलाच पाहिजे, याच्याशिवाय माळ पूर्ण होत नाही. मग 11 मण्याची माळ आपण श्रीयंत्रावरती अगदी अलगदपणे ठेवू शकतो. हे बघा तुम्हाला दाखवते, अशी अलगदपणे तुम्ही श्रीयंत्रावरती ही माळ ठेवू शकता. 11 मणाची माळ सुद्धा श्रीयंत्रावरती चालते. 11 मणी, 21 मणी, 108 मण्यांची माळ श्रीयंत्रावरती चालते. त्यामुळे काहीही मनात प्रश्न न आणता जर तुमची माळ खराब झालेली असेल, तुटली असेल किंवा तिला कीड लागली असेल तर त्यातले 11 मणी म्हणजे 12 मणी बाहेर काढायचे आहेत ॲक्च्युली, कारण की त्यातला एक मणी हा मेरुमणी असणार आहे ना, त्याच्यामुळे हे 11 म्हणजे 12 मणी आपल्याला बाहेर काढायचे आहेत. एक मणी मेरुमणी आणि बाकीचे 11 मणी हे जप करण्यासाठी. मग आपण याच्यावर सुद्धा असा छान मस्त जप करू शकतो. आपण लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णूचा मंत्र, लक्ष्मीचा मंत्र, आपण सगळे मंत्र याच्यावर म्हणू शकतो, काहीच अडचण नाही. आणि उलट मला असं वाटतं की 11 मण्याची माळ श्रीयंत्रावर ठेवल्यामुळे माझं श्रीयंत्र सुद्धा खूप छान दिसत आहे, कारण की 108 मण्यांची माळ मी जेव्हा ठेवायची ना तेव्हा श्रीयंत्र पूर्ण झाकून जायचं आणि मला असं वाटायचं की श्रीयंत्र पूर्ण झाकून जाते, परंतु काही अडचण नाही.
देवीलाच एखाद्या दिवस वाटलं असेल की तू खूप विचार करते त्यामुळे माझी माळ तुटली असावी आणि मग मी 11 मण्याची माळ अशी छान तयार करून घेतलेली आहे. आता या मण्यांचं काय करायचं, जे माझे मणी शिल्लक आहेत, आता ह्या माळेचे मणी शिल्लक आहेत याचं मी काय करणार आहे, तर एका मस्त पिशवी केलेली आहे, त्या पिशवीमध्ये मी हे ठेवून दिलेले आहेत. याच्यामध्ये थोडासा एक भीमसेनी कापडाचा तुकडा टाकलेला आहे पिशवीमध्ये आणि त्याच्यामध्ये मी ही माळ ठेवून दिलेली आहे. आता जेव्हा केंद्रामध्ये होम होतो तेव्हा होममध्ये आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेचं हवन सांगितलं जातं, तेव्हा आपण ते हवनामध्ये वापर करू शकतो. किंवा 2-3 वर्षांनी परत माझी जर ते 11 मण्याची माळ खराब झाली तर यातले परत मी 11 मणी 12 मणी काढणार, एक मेरूमणी आणि 11 मणी हे जपसाठी, तरी परत 11 मणी मी बाहेर काढणार आणि परत ती माळ वळून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची कमळगट्ट्याची माळ जर खराब झाली असेल, किडली असेल, तुटली असेल तर तुम्ही नक्कीच तिची नवीन माळ न घेता आहे तीच माळ तुम्ही यूजमध्ये आणू शकता किंवा सेवेसाठी तयार करू शकता. श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही ती माळ वापर करू शकता. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. झालेली छोटीशी सेवा महाराजाच्या चरणी रुजू करते आणि तुमची सर्वांची रजा घेतली. तर प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये कमेंट्स करा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.